जय भवानी. संत शिरोमणी एकनाथ महाराज की. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आणि आज एकादशी पण आहे. एकादशीच्या पण शुभेच्छा सगळ्यांना देतो. आजच्या या निवडणुकीमध्ये, ही निवडणूक पैठण नगर परिषदेची आहे का विधानसभेची आहे? अरे, एवढे लोक, इकडं माणसं, तिकडे माणसं, इकडे सगळे लोक, माझ्या लाडक्या बहिणी इकडं आहेत. या लाडक्या बहिणींचा रेकॉर्ड ब्रेक आहे. आणि एवढे लोक उतरले रस्त्यावर तर सगळ्यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. खरं म्हणजे आपल्या उमेदवार अतिशय उच्च शिक्षित उमेदवार विद्याभूषण कावसानकर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. लाडकी बहीण माझी इकडे उभी आहे आणि त्यांच्याबरोबर लाडके भाऊ 21 आहेत. त्यामध्ये या सगळ्यांना आपल्याला निवडून आणायचं आहे. आणि म्हणून या जाहीर सभेला उपस्थित पालकमंत्री संजय शिरसाट, खासदार संदीपान भुमरे मामा, आमदार विलास बापू भुमरे, जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ, प्रदेश सचिव राष्ट्रवादी आप्पासाहेब निर्मळ, अण्णासाहेब माने, जिल्हा परिषद अध्यक्ष पुष्पाताई गव्हाणे, अण्णाभाऊ लबडे, आप्पासाहेब पाटील तरमळे, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आणि माझ्या जमलेल्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, मी आपल्याला शुभेच्छा द्यायला आलोय, विनंती करायला आलोय. वारकरी ज्या ओढीने पंढरपूरला जातो त्याच ओढीने मी पैठणला आलोय आपल्याला भेटायला. आपल्याला एकीकडे एकनाथ सागर आहे, एकीकडे नाथ सागर आहे आणि या ठिकाणी तुमचा जनसागर पसरलेला आहे. अरे, एवढं जिल्हा परिषदला मी कधी माणसं बघितली नाही. आता दुसरं काय सांगण्याची गरज आहे तुम्हाला? तुम्ही लोकांनी ठरवलेलंच आहे. आणि भुमरे मामा आणि बापू, भुमरे मामा आणि आपला बापू दोघंही काम करतात म्हणून तुम्ही लोक आलेले आहात ना, नाही तर कसे आले असते तुम्ही? आणि म्हणून मी एवढंच सांगतो, ही दहशतीने दादागिरीने आलेली नाहीत, ही प्रेमाने आलेली माणसं आहेत सगळे. भाड्याने आणलेली नाही, प्रेमाने आणलेली आहे. काही लोकांना माणसं आणायला काय काय करावं लागतं, पण हे स्वतःच्या, मी येताना पाहत होतो, अजून येत आहेत लोक, ते बघा तिकडे अजून ते ढोल पिटवत येत आहेत. हा विजयाचा ढोल पिटवायचा आहे. आणि तुमचा ताई विजय पक्का आहे बिलकुल. अतिशय चांगलं तुम्ही मगाशी मनोगत व्यक्त केलं. तुम्हाला या शहराची जाण आहे, या शहराच्या प्रश्नांची जाण आहे आणि खरं म्हणजे या शहराच्या पैठणच्या प्रश्नांची जाण असणाराच नगराध्यक्ष पाहिजे ना तुम्हाला, विजन असणारा नगराध्यक्ष पाहिजे ना, विकास करणारा नगराध्यक्ष पाहिजे ना, तुम्हाला चांगले रस्ते देणारा नगराध्यक्ष पाहिजे, पिण्याचं पाणी देणारा पाहिजे, भुयारी गटार योजना देणारा पाहिजे, गार्डन, उद्यान, मैदान देणारा पाहिजे. तर मग काय करणार? धनुष्यबाण, धनुष्यबाणासमोरचं बटन दाबायचं आपल्याला. आणि या ठिकाणी मराठवाडा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, पैठण हा शिवसेनेचा गड आहे आणि हा गड राखण्याचं काम इथं खासदार पण आपला आहे, आमदारही आपला आहे, आता नगराध्यक्ष पण आपला झाला पाहिजे. म्हणजे ट्रिपल इंजिन तिकडं धावेल जोरात विकासाकडे. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलो, हे इंजिन विकासाचं इंजिन धडधडेल आणि तुम्ही ते ठरवलेलं आहे. आणि म्हणूनच पैठणवर विजयी पताका फडकवण्याचा संकल्प तुम्ही केलेला आहे. आणि म्हणून आपली लाडकी बहीण विद्याताई तुमच्या समोर उभी आहे आणि आपल्याबरोबर राष्ट्रवादीचे पण दोन उमेदवार उभे आहेत आणि त्यांची आपली युती आहे. आणि म्हणूनच राष्ट्रवादीच्या, शिवसेना आणि राष्ट्रवादी युतीच्या उमेदवार आहेत आपल्या विद्याताई कावसानकर. आणि म्हणून पवित्र पैठणच्या विकासाची नवी गाथा आपल्याला लिहायची आहे. मागं काय झालं ते तुम्हाला माहीत आहे आणि म्हणून एक परिवर्तन घडवायची संधी तुमच्या हातात आली आहे. उद्याचं फक्त मतदान नाही आहे, उद्याचं मतदान हे पैठणचा विकास घडवायची निवडणूक आहे. उद्याचं मतदान या पैठणचा फैसला घडवायचं मतदान आहे, पैठणचा विकास घडवायचा मतदान आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला मुद्दाम विनंती करायला आलो, इथं सगळ्या जातीपातीचे लोक आहेत आणि म्हणून या ठिकाणी शिवसेना राष्ट्रवादी युतीच्या आमच्या लाडक्या बहिणी विद्याभूषण कावसकर यांना तर नगर परिषदेत पाठवायचंच आहे, पण त्यांच्या सोबत हे सगळेच्या सगळे शिलेदार, ही पूर्ण टीम उद्या तुम्हाला वाजत गाजत पैठणच्या नगर परिषदेमध्ये पाठवायची आहे. ही विनंती मी आपल्याला करायला आलो. आणि म्हणून इथं विरोधकांची शिजणार नाही डाळ, शिवसेना राष्ट्रवादीच फोडणार विजयाची माळ, हे मी सांगायला आलेलो आहे. का डाळ शिजून देणार तुम्ही त्यांची? बिलकुल बिलकुल नाही. आणि भुमरे मामा इथं जे काम ज्यांनी केलंय त्यांची लोकप्रियता मी पाहिलेली आहे आणि म्हणून विजय बापू निवडून आला आणि भुमरे मामा खासदार झाले. आणि या ठिकाणी तुमच्या आशीर्वादानेच हे सगळं झालं. खासदार आणि आमदार म्हणून तुम्हाला मी यासाठी पण धन्यवाद द्यायला आलोय की आपण त्यांना विजय मिळवून दिला. आज या ठिकाणी लाडक्या बहिणी आहेत, प्रचंड गर्दी उभी आहे, उसळलेली आहे. आणि मी हेही सांगतो, मला अनुभव आहे, ज्या उमेदवारांच्या मागे महिला मतपेटीत त्याचा नंबर पहिला, हे समीकरण आहे. हे गेल्या विधानसभेत मी पाहिलंय. आणि लाडके भाऊ तर आहेतच इथे आपले पाठीराखे, ज्येष्ठ आहेत, श्रेष्ठ आहेत, सगळे लोक आहेत, सगळ्या जातीपातीचे लोक आहेत, सर्व समाजाचे लोक आहेत, सर्व धर्माचे लोक आहे. हे विकासासाठी एकत्र आले. ही गर्दी जी आहे ही विकासासाठी, ही गर्दी या पैठणचा कायापालट करण्यासाठी आहे. ही गर्दी जी आहे या आपल्या मुलाबाळांचं भवितव्य घडवणारी गर्दी आहे. माझ्या लाडक्या बहिणी इथं मोठ्या प्रमाणात आहेत. मी मुख्यमंत्री असताना 2.5 वर्ष या महाराष्ट्रात पायाला भिंगरी लावून फिरलो. अनेक विकासाचे प्रकल्प आपण पुढे नेले. इथून आपला समृद्धी महामार्ग पण गेला आणि त्याचा देखील तुम्हाला फायदा होतोय ना समृद्धीचा.
आता नवीन चालला संभाजीनगर ते पुणे चालला
हा आणि संभाजीनगर पुणे देखील होतोय. या ठिकाणचं जे जे विकासाचं काम आपण 2.5 वर्षात केलंय, त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या. या योजना देखील आपण पाहिल्या तर सगळ्यात माझी आवडती योजना कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सगळ्यात आवडती. आणि म्हणून ती योजना सुरू होऊ नये म्हणून अनेकांनी प्रयत्न केले, पण तुमचा एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो. योजना सुरू झाली, आपल्या बहिणींना ओवाळणी मिळू लागली आणि आता काही लोक महाभाग याला आरोप करतायत, बंद करा. पण मी तुम्हाला सांगतो, कोणी माईकाला आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.
कारण तुम्ही चमत्कार विधानसभेत घडवलाय, तुम्ही चमत्कार विधानसभेत घडवलाय याची जाण आम्हाला आहे. मी देखील एक गरीब सर्वसामान्य कुटुंबातून, शेतकरी कुटुंबातून आलोय आणि या राज्याचा मुख्यमंत्री झालो. मी पाहिली आहे, माझ्या आईची पत्नीची काटकसर पाहिली आहे, मी गरिबी पाहिली आहे आणि महिना कसा चालवायचा या माझ्या लाडक्या बहिणींसमोर प्रश्न असतो. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर ठरवलं माझ्या माता भगिनींसाठी आपल्याला काय करता येईल आणि त्याच्यातूनच ही लाडकी बहीण योजना जन्माला आली. याचं मला समाधान आहे, मला समाधान आहे. अनेक लाडक्या बहिणी एकत्र येऊन छोटा मोठा व्यवसाय करतायत, आपल्या घराला हातभार लावतायत. आता स्वतःच्या स्वाक्षरी, स्वतःच्या सहीने त्या पैसे काढायच्या मालक झालेले आहेत. त्यांना आर्थिक स्वातंत्र्य मिळालंय. याच्यापेक्षा अभिमान आणि समाधान काय असू शकतं? या लाडक्या बहिणींना फक्त आम्ही या योजनेपुरतं मर्यादित ठेवणार नाही. या लाडक्या बहिणींना अनेक रोजगार उद्योगाच्या माध्यमातून, छोट्या मोठ्या उद्योगाच्या माध्यमातून या लाडक्या बहिणींना आम्ही लखपती झालेला आम्हाला बघायचं आहे, लखपती झालेला. आणि हे शब्द एकनाथ शिंदेचा आहे. एकनाथ शिंदे शब्द देतो तो पाळतो. मैं एक तो कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैं कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. बरोबर आहे ना? शब्द द्यायचा तर 10 वेळा 100 वेळा विचार करून द्या. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना विचार करा, शब्द दिला की फिरता कामा नये. एकदा धनुष्यातून सुटलेला बाण परत येत नाही, तो अचूक लक्षवेधच घेतो. आणि म्हणून एकनाथ शिंदेने अनेक विकासाची कामं केली. लाडकी बहीण योजना केली, लेक लाडकी लखपती योजना केली, एसटी मध्ये 50% सवलत दिली, त्याचबरोबर बचत गटांना ताकद दिली. तुम्हाला माहित नसेल की पहिलं आपल्या नावासमोर वडिलांचंच नाव आपण लिहायचो, आता आईचं पण नाव आपल्या नावासमोर लिहिण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. ही देखील मोठी गोष्ट आहे. मातोश्री श्रद्धास्थान आहे, आपली आई ही श्रद्धास्थान आहे. आणि म्हणून या सगळ्या योजना आपण केल्या. मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं. तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, मुलींचं उच्च शिक्षण, इंजिनियर, वकील, डॉक्टर बनायचं असेल तर 50% सरकार भरते, 50% त्या मुलीचे पालक भरायचे असतात. एका मुलीने आत्महत्या केली, एक दुर्दैवी घटना घडली. एका मुलीने शिक्षण, ती इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती, तिने आत्महत्या केली. का? कारण वडील 50% फी भरू शकत नाहीत, वडील आत्महत्या करतील म्हणून त्या मुलीनेच आत्महत्या केली. अतिशय वेदना झाल्या मनाला.
मी मुख्यमंत्री होतो, 12 वाजता 12:30 वाजता टीव्हीवर बातमी पाहिली. मी विचार केला, आपण म्हणतो सर्वसामान्यांचं सरकार आहे, गोर गरिबांचं सरकार आहे, माता भगिनींचं सरकार आहे, माझ्या भावांचं सरकार आहे, माझ्या शेतकऱ्यांचं सरकार आहे. आणि या सरकारमध्ये एक मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करत असेल, त्या सत्तेचा काही उपयोग नाही, त्या राज्य सत्तेचा काही उपयोग नाही. आणि त्याच दिवशी ठरवलं, मुलींची 50% फी होती ती 100% करण्याचा निर्णय तुमच्या एकनाथ शिंदेने घेतला. हे सरकार आहे, हे सरकारचं काम आहे. सरकार कुणासाठी? लोकांसाठी असलं पाहिजे. मला काय मिळालं यापेक्षा या जनतेला काय मिळालं हे पाहण्याचं काम आमचं आहे. किती प्रॉपर्टी कमावली, किती मालमत्ता कमावली, किती पैसे कमावले यापेक्षा किती माणसं कमावली, किती माणसांचं प्रेम कमवलं हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. आणि म्हणून आतापर्यंत मी काम करतोय. मी सीएम होतो तेव्हा देखील कॉमन मॅन समजायचो. डीसीएम आहे तोही मी स्वतःला डेडिकेटेड टू कॉमन मॅन समजतो. सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू आहे, केंद्रबिंदू आहे. म्हणून ही निवडणूक जी आहे ही कार्यकर्त्यांची आहे, ही सर्वसामान्यांची निवडणूक आहे. मला पत्रकार विचारतात, तुम्ही एवढ्या सभा का घेता? मी म्हणालो, आमच्या निवडणुका झाल्या, लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, याच कार्यकर्त्यांनी आम्हाला निवडून दिलं. आता त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, त्यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. आणि म्हणून एकनाथ शिंदे या राज्यभरामध्ये या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांचा प्रचार करतो. मला अभिमान आहे, कार्यकर्त्यांचा अभिमान आहे. आणि म्हणून शिवसेना कुणी मालक नोकराचा पक्ष नाही, हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे, कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करायला आलोय की किती किती आपण केलं इथं, किती निधी आपण केला, किती. आणि मला वाटतं मगाशी भुमरे मामांनी सांगितलं की आपण या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स, नाट्यगृह, पाणी पुरवठा, शिवाजी महाराज स्मारक, बाबासाहेब आंबेडकर स्मारक, अहिल्यादेवी होळकर स्मारक, किती किती केलं आपण, किती निधी दिला भुमरे मामा तुम्हाला? तुम्ही 5 वर्षात असताना, मी मुख्यमंत्री असताना सांगा किती हजार?
2,500 कोटी.
2,500 कोटी भुमरे मामाला मी मुख्यमंत्री असताना दिले.
हा.
वॉटर ग्रीड, ब्रह्मगाव लिफ्ट सगळं.
ते आता ब्रह्मगव्हाण वगैरे, वॉटर ग्रीड, हे पाणी पुरवठा योजना, समांतर योजना सगळं आलं त्याच्यामध्ये.
शहराला पाणी पुरवठा.
शहराला पाणी पुरवठा होईल.
उद्यानला 150 कोटी.
हा.
उद्यान.
उद्यानाला 150 कोटी. विजय बापूला किती दिले?
साहेब, मला तुम्ही जवळपास शहरासाठी आता 30-35 कोटी रुपये दिले.
शहरासाठी, आता या छोट्या शहरासाठी. आणि मी आपल्याला सांगतो, या ठिकाणी आपल्याला भुमरे मामा आणि विलास या ठिकाणी काम करतायत. काही लोक काही काही बोलत असतात, पण जाऊ द्या, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. इलाका इनका है और धमाका धमाका भी यही लोग करेंगे. अरे, काम बोलतय, काम बोलतय, काम बोलतय. म्हणूनच बरेच लोक, सगळे लोक बोलले, खासदार भुमरे, आपला भुमरे मामाला तिकीट देऊ नका, तो पडणार आहे. पण भुमरे मामाला मी फक्त विचारलं, भुमरे मामा काय? भुमरे मामा बोलले, 110% मी निवडून येणार. मी काही विचार केला नाही. भुमरे मामा एकदा बोलला की बोलला. आणि मी भुमरे मामावर विश्वास ठेवून लगेच त्यांना तिकीट देऊन टाकलं आणि या ठिकाणी भुमरे मामांना आपण निवडून दिलो. बऱ्याच त्यावेळेस अटीतटीच्या लढती होत्या, पण भुमरे मामांनी केलेलं काम या ठिकाणी सर्वांनी बघितलं आणि त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी केलं. हे भुमरे मामा आहेत. काय इथे कोण टिवटिव करून काय होणार आहे? इथे काय चालणार आहे? इथे भुमरे मामाचाच आवाज चालणार, दुसरा आवाज नाही आहे. आणि म्हणून अरे, आता ही निवडणूक विधानसभेची आहे, मंत्रिपदाची आहे का कसली आहे? ही निवडणूक आपल्या शहराची आहे, पैठण शहराची आहे. जरा हळूहळू जात जा, हळूहळू हळू. हजम व्हायला पाहिजे. ते बघा, त्यांना हजम नाही झालं, त्यांच्या पोटदुखी सुटली आहे त्यांना, विरोधकांना त्यांची पोटदुखी जातच नाही. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना केलाय मोफत दवासाठी, तरी जात नाही. आता त्यांना जमाल गोटा द्या. आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो, किती काही रंग आले तरी सुद्धा इथं एकच रंग, भगवा रंग. आणि भगवा रंग बाळासाहेबांचा आहे, आनंद दिघे साहेबांचा आहे, राष्ट्रवादी साथीला आहे. त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो, मनापासून धन्यवाद देतो. पैठणने कधी शिवसेनेची साथ सोडलेली नाही, धनुष्यबाणाची साथ सोडलेली नाही. मला त्याचा अभिमान आहे. आणि म्हणून या तुमच्या लाडक्या भावाने जे जे तुमच्यासाठी केलेलं आहे, या लाडक्या बहिणी मी बघतोय, मला मगाशी पत्रकारांनी मुलाखतीमध्ये विचारलं, एवढ्या लाडक्या बहिणींचं प्रमाण, संख्या या ठिकाणी उपस्थिती असते, याचा अर्थ लाडकी बहीण योजना या निवडणुकीत पण धनुष्यबाणाच्या मागे उभी राहणार का? मी बोललो 100% धनुष्यबाणाच्याच मागे उभी राहणार, कारण त्यांच्या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री असताना ही योजना सुरू केलेली आहे. आणि म्हणून जिथं जिथं जातो तिथं पार, काल तर थंडी होती कोकणामध्ये, परवा सांगली विट्यात गेलो, 10-10 वाजेपर्यंत माझ्या लाडक्या बहिणी बसून असतात, लाडके भाऊ बसून असतात, उठत नाहीत, जात नाहीत. कोणाला पडली आहे, कोण एकनाथ शिंदे, काय असले की ते आले नाही गेले. पण मला आनंद आहे, मला समाधान आहे की एवढा वेळ लोक थांबतात भेटायला, कारण हे जे काही आपलं नातं निर्माण झालेलं आहे, मला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नगर विकास मंत्री या सगळ्यापेक्षा या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख सगळ्यात मोठी आहे, सगळ्यात मोठी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की कधीही काही चिंता करू नका. हे नगर परिषदा ज्या आहेत, हे तुमचं अतिक्रमण घरं नियमित करायची आहे, तुम्ही बोलले बरोबर, हक्काची घरकुल मिळणार, 100% मिळणार, हा शब्द तुम्हाला देतो मी.
हक्काची घरकुल द्यायची.
त्याचबरोबर बिडकीन, पैठण, DMIC येथे उद्योग पाहिजे, उद्योग काम चालू आहे, हा केलंय.
आलेले.
मुख्यमंत्री असताना मी काय काय केलेलं आहे ते मला मगाशी बापू सांगत होता, आणि त्याला मी सांगितलं, अरे बाबा मी कधी दिलेलं लक्षात ठेवत नाही, या हाताचं दिलेलं या हाताला कळू देत नाही, मी देणार आहे, देणार आहे, घेणार नाही. आणि म्हणून जे देता येईल ते देत गेलो. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढं सांगतो की यावेळेस आपल्याला विरोधकांना, तुम्हाला मी पाणी देणार पाणी पुरवठ्यातून, पण तुम्ही विरोधकांना पाणी पाजणार ना, डिपॉझिट गुल करणार ना, आणि ते मला तुमच्याकडून अपेक्षित आहे. आणि यामध्ये अतिक्रमण नियमित करणार, घरकुलला मंजुरी देणार. इथं मुस्लिम समाजाच्या माझ्या लाडक्या बहिणी उभ्या आहेत, त्यांचे 4 नगरसेवक उभे आहेत. मी एक आपल्याला उदाहरण सांगतो. शासन आपल्या दारी हा आपण कार्यक्रम केला, उपक्रम केला. बाळासाहेब म्हणायचे कार्यकर्ता घरात नाही, लोकांच्या दारात शोभून दिसतो. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना शासन मंत्रालयात लोकांच्या दारात घेऊन गेलो. तिथं सगळ्या योजना, ट्रॅक्टर असेल, पॉवर टिलर असेल, ड्रोन असेल, महिलांच्या योजना असतील, मुलांच्या असतील, शेतकऱ्यांच्या योजना, युवकांच्या योजना, सगळ्या योजना एका जागेवर. 4 कोटी लोकांनी त्याचा फायदा घेतला, 4 कोटी. तिथे एक मुस्लिम मुलगी आली वरती स्टेजवर. मी म्हणालो काय झालं बाबा, काहीतरी काम असेल. तिच्या हातामध्ये एवढं छोटं बाळ होतं. म्हणाली इसका नाम दुआ है. मग मी बोला, क्या हुआ? ते म्हणाले, इसका नाम दुआ है. काय झालं, प्रॉब्लेम आहे का काय? बोले, नाही, आपने मुख्यमंत्री सहायता निधि में से 3 लाख रुपया इसको दिया, 3 लाख रुपया इसके से इसका ऑपरेशन किया, इसकी जान बच गई, इसलिए मैंने इसका नाम दुआ रख दिया. मुख्यमंत्री असताना किती लोक आले, किती लोकांच्या कागदावर सही केली हे मलाच माहीत नाही. सह्या करण्याचं रेकॉर्ड आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासातलं तुमच्या एकनाथ शिंदेने मोडलं असेल, विक्रम मोडला असेल. आणि म्हणून मुख्यमंत्री सहायता निधीमधून तुमच्या या भावानं 450 कोटी रुपये दिले, 450. पूर्वीच्या मुख्यमंत्र्यांनी काय केलं मला सांगायचं नाही, हे ना माहिती आहे सगळं. पण हे पैसे जनतेचे आहे, हे जनतेच्या जीवाला लागले पाहिजे, त्यांचा जीव वाचवायला दिले पाहिजे. हे तुमच्या एकनाथ शिंदेने काम केलं. आणि म्हणून मी पोटतिडकीने बोलत असतो. मी एक संवेदनशील कार्यकर्ता आहे आणि म्हणून मला संवेदना कळतात, लोकांच्या भावना कळतात आणि म्हणूनच आम्ही एवढे मोठे निर्णय घेतले. शेतकरी सन्मान योजना आपण चालू केली, वयोश्री योजना आम्ही चालू केली. काही योजना सुरू केल्या, काही योजना थोड्या आता अडचणीत असतील, त्या देखील त्याच्या अडचणी दूर आपण करू. युवा प्रशिक्षण योजना, त्यात काही अडचण आली आहे, त्या देखील आम्ही दूर करून पुढे जाऊ. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, पैठणमध्ये आपले भुमरे आहेत आणि संदीपनराव, उद्या तुम्ही विरोधकांची विकेट घेतल्यावर 3 डिसेंबरला पैठणमध्ये एकच आवाज घुमला पाहिजे, तो म्हणजे बूम बूम भुमरे. आणि तुम्ही तर चौकार षटकार मारलेले आहेत, कसलेले पैलवान आहेत, चित भी मेरी पट भी मेरी वाले आहेत. कधी डाव कुठला टाकायचा, हे साधा माणूस नाही. यो दिसतो साधा पण कलाकार आहे. आम्ही उठाव केला, आम्ही उठाव केला त्यावेळेस इथं भुमरे मामा पण आहेत, संजय शिरसाट पण आहेत. भुमरे मामाला म्हणालो, काय? बोले, काय तुम्ही काय कराल ते ठरवाल ते, कुठं जाणार काय जाणार कधी नाही विचार, कधी नाही. एवढा विश्वास या एकनाथ शिंदेवर तुम्ही दाखवलेला आहे आणि म्हणून या विश्वासानेच तुमच्या इकडे मी आलो. आणि म्हणून मी एकच सांगतो, असे किती आले किती गेले, पसरवले बदनामीचे वारे, पण सर्वांना पुरून उरला आमचा संदीपान भुमरे.
बऱ्याच बऱ्याच वेळा बदनामी केली नाही का? हे केलं, ते केलं, अमकं केलं. अरे, हे तुम्ही कमवलंय, हे प्रेम तुम्ही जनतेचं कमवलंय, म्हणून इथं तुमच्यासाठी एवढे लोक आलेत. लाडक्या बहिणी आल्या, लाडके भाऊ आले, लाडके ज्येष्ठ आले, शेतकरी आले, वारकरी आले, सगळे आलेत. कुठलाही घटक बाकी नाही. भुमरे मामा, हे प्रेम कमवायला फार फार कष्ट करावे लागतात, फार काम करावं लागतं, त्याग करावा लागतो. आणि म्हणून भुमरे मामांना कधी कधी मी रागावतो पण भुमरे मामा एकदम भोळा माणूस आहे, भोळा माणूस आहे पण आणि साधा माणूस, साधी माणसं मला आवडतात, काम करणारे कार्यकर्ता मला आवडतात, कारण मी कार्यकर्ता काम करणार आहे. मी शिवसेनेचा प्रमुख असलो, उपमुख्यमंत्री असलो, तरी सुद्धा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा पण कालही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. मनापासून मी शब्द देतो की सर्व व्यापारी बांधवांना, तुम्हाला सगळ्यांना, इथे जो जो नागरिक, रहिवासी, व्यापारी सगळे लोक आहेत, हे आमचे आहेत. कोणी कुठलाही त्रास तुम्हाला देणार नाही, त्रास होणार नाही, याची जबाबदारी एकनाथ शिंदेची आहे. हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि सगळ्यांनी उद्या 2 तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा आणि आपल्या ताईला निवडून द्या, विद्याताईला. आणि नंतर घड्याळ पण आहे ना, उद्या घड्याळ आहे का?
उद्या नाही, 20 तारखेला.
20 तारखेला घड्याळ आहे, ते पण लक्षात ठेवा.
2 धनुष्यबाण,
2 धनुष्यबाण आणि 2 घड्याळ 20 तारखेला आहेत. कुठल्याही परिस्थितीत काय करतो. धन्यवाद, धन्यवाद. अरे नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगर चौकाचे 2 24.